निवडणुकीसाठी उद्याच्या 2 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या पक्षाची आम्ही या निवडणुकीसाठी आघाडी केली. आमच्या आघाडीच्या उमेदवार सौ सुजाता विनोद एंड्रलवार या आहेत. तर 21ही 10 प्रभागामध्ये 21 नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे केले आहे. काही ठिकाणी मशाल ही निशाणी आहे, तर काही ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी आहे. मी किनवट शहरातील तमाम सर्व मतदार मायबाप बंधू भगिनींना या ठिकाणी नम्रपणाने या ठिकाणी निवेदन विनंती करतो की उद्याच्या 2 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुजाता एंड्रलवार यांच्या मशाल व 21ही प्रभागामध्ये मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून या ठिकाणी जी भारतीय जनता पार्टीची मनमानी चालू आहे या मनमानीला लगाम लावून एक जनतेचा नगराध्यक्ष, जनतेतून निवडून दिलेला नगराध्यक्ष, जनतेचा नगराध्यक्ष या ठिकाणी आपण निवडून द्यावा. कुणाच्याही घरचा घरगडी आपण निवडून देऊ नये अशी या ठिकाणी नम्रपणाने विनंती करतो.